सध्या मे महिना आला तरी सर्वसामान्यांना हापूस आंब्याची चव चाखता आलेली नाही. त्यातच काल अवकाळी पाऊस पडलेला आहे. मात्र अशातच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील तीनबत्ती नाका येथील आंबा बाजारात हापूस आंबे दाखल झाले असून मोठ्या प्रमाणात मुंबई व पुणे येथील पर्यटकांनी व स्थानिकांनी आंबे खरेदीसाठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. सध्या अठ्ठावीसशे रुपये शेकडा असा आंब्याचा दर असून ग्राहक देखील मोठ्या प्रमाणात आंबा खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे स्थानिक फळ बागायतदारांचा हापूस आंब्याचा खप चांगला होत असून चांगला नफा देखील मिळत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
माझं माझं नाव शरद बालाराम सुसवीरकर. मी माझं गाव चिचगड वेताळवाडी. मी खेडमध्ये हापूसचा धंदा करतो. खेडमध्ये पपुणा आणि मुंबई हे पर्यटक वाढल्यामुळं आंब्याला चांगला भाव मिळत आहे आणि पावसाच्या वातावरणामुळं सध्या ह्या वर्षी पीक कमी आले, त्याच्यामुळं सध्या मा रेट टाईट आहे. खेडमध्ये जो मार्केट भरला जातो तो मुंबई आणि पुणे आणि खेडचे सगळे शहरमधले जे व्यावसायिक आहेत ते माल चांगला घेतात आणि चांगला प्रतिसाद देतात आम्हाला. आमच्याकडून निसर्गाकडून थोडंसं काय प्रतिसाद खराब थोडासा होतो, ते आम्हाला मुंबईवाले खेडवाले सगळे आम्हाला सहकार्य करतात आणि त्यामुळं आम्हाला तो व्यवसाय करण्याला जरा संधी मिळते.